आपण जे दृश्य बघत आहात ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस अहमदनगर रोड या ठिकाणचं हे दृश्य आहे. एकतीस डिसेंबरला सुजातदादा आंबेडकर यांच्या वतीने भव्य दिव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि त्या रॅलीला हजारोच्या संख्येने दुचाकी वाहक सहभागी झाले होते. पुणे स्टेशन ते भीमा कोरेगाव असं या रॅलीचं नियोजन होतं. जवळपास एक महिनापासून या रॅलीची तयारी करण्यात आली होती आणि ठरल्याप्रमाणे रॅली पुन्हा स्टेशन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून निघाली आणि या गाडीसोबत हजारोच्या संख्येने युवा तरुण वर्ग तसेच अनेक लोक सहभागी झाले. या रॅलीचा एक मोठा इतिहास निर्माण होणार होता. या रॅलीमध्ये सुजातदादा आंबेडकर बुलेट रॉयल एनफिल्डच्या बुलेट बाईकवर अतिशय रुबाबदारपणे या दुचाकी वाहनाचं नेतृत्व करत होते. सुजातदादा आंबेडकर म्हणजे महाराष्ट्रात एक मोठं तरुण युवा नेतृत्व, एक अभ्यासू व्यक्तिमत्व जो इंग्लंडला शिकून आलेला आहे. राजकारणाच्या छोट्या मोठ्या प्रत्येक घडामोडीवर सुजात यांचं पूर्णपणे लक्ष आहे. बारीक सारीक गोष्टी या राजकारणाच्या त्यांनी टिपलेल्या आहेत. फक्त आत्ताच्याच राजकारणाच्या नव्हे, परंतु इतिहासामध्ये घडलेल्या अनेक ज्या महत्त्वपूर्ण बाबी आहेत, राजकीय असेल, सामाजिक असेल, त्याचा परिपूर्ण परिपक्व अभ्यास सुजातदादा यांनी केलेला आहे. आणि ठरल्याप्रमाणे एकतीस डिसेंबरला ही रॅली निघाली. त्या रॅलीचं जागोजागी स्वागत करण्यात आलं. जागोजागी फटाके उडवून, आरती ओवाळून, हार घालून, फुलं उधळून या रॅलीचं स्वागत केलं.
अतिशय लोकप्रिय, लोकप्रचंड चर्चेत असलेली ही रॅली चांगल्या पद्धतीने व्यवस्थितपणे निघाली होती. तरुणाचा उत्साह आकाशात दुमदुमत होता. बाबासाहेबांचे नारे, वंचित बहुजन आघाडीचे नारे, बाबासाहेबांचा जयघोष, महात्मा फुलेंचा जयघोष, शाहू महाराजांचा जयघोष, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाच्या घोषणा देत सगळे तरुण अतिशय उत्साहाने जात होते. एक मोठं नेतृत्व निर्माण होणार होतं. महाराष्ट्राला एक खूप मोठं युवा नेतृत्व एक जानेवारीपासून प्राप्त होणार होतं. या मोर्चाची तयारी, या रॅलीची तयारी, बाईक, दुचाकी, मोटारची तयारी खूप आठवड्यापासून सुरू केली होती. तरुणांना माहीत होतं ही रॅली भव्य दिन दिव्य होणार, यशस्वी होणार आणि इतिहास या रॅलीमुळे घडणार. अशा प्रकारची ही रॅली भीमा कोरेगावकडे चांगल्या पद्धतीने निघाली होती. रॅलीचं नेतृत्व सुजातदादा आंबेडकर करत होते. वंचितचे सगळे कार्यकर्ते, सगळे युवा अतिशय जोशपूर्ण दुचाकीवर या भीमा कोरेगावला अभिवादन करण्यासाठी जात होते. पोलिसांचा ताफा होता, पोलिसांचा बंदोबस्त होता, ट्रॅफिकचं नियोजन होतं, सर्व काही सुरळीत होतं. रॅलीचं ठिकठिकाणी स्वागत होत होतं. फटाक्याच्या आतिषबाजीने ओवाळून, फुलं उधळून, हार घालून भव्य दिव्य रॅली भीमा कोरेगावकडे जात होती. रात्रीचे अकरा वाजले होते. ट्रॅफिक अतिशय संथ होतं. ट्रॅफिकचा कुठल्याही प्रकारे अडथळा नव्हता. रात्र होती, त्यामुळे ट्रॅफिकचा काही विषयच या ठिकाणी नव्हता. परंतु जसजशी रॅली पुढे जाऊ लागली तसतसं या रॅलीमध्ये तरुणांचा सहभाग वाढला, तरुणांचा जल्लोष वाढला, ज तरुणांचा जयघोष वाढला. बाबासाहेबांचे जयघोष या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दिसून आला, वाढला होता. वंचितचे झेंडे सर्व तरुणाच्या हातात होते. एक खूप मोठा जोश, एक खूप मोठं मोठी लाट, एक वंचितचं खूप मोठं वादळ या भीमा कोरेगावच्या दिशेने निघालं होतं. आपण बघताय हा जोश, हा जल्लोष अतिशय मोठ्या प्रमाणात होता. भीमा कोरेगावच्या पाचशे महार सैनिकांना ज्यांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांचा पराभव केला, त्या पराभवाला मानवंदना देण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी, हा इतिहास जगासमोर मांडण्यासाठी सुजातच्या नेतृत्वाखाली वंचितची ही बाईक रॅली निघाली होती. एक मोठं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये निर्माण होत होतं, होत आहे आणि या रॅलीची दखल संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशात घेतली गेली होती, होणार होती. रॅली पुणे स्टेशनवरून येरवडा मार्गे, रामवाडी मार्गे, अहमद रोडच्या या रस्त्याला भीमा कोरेगावच्या दिशेने भव्य दिव्य जात होती. एकतीस डिसेंबरची रात्र होती. अनेक लोक रस्त्यावर जल्लोषासाठी एकतीस डिसेंबर एक जानेवारीच्या मध्यरात्रीच्या नऊ वर्षाच्या स्वागताची तयारी करत होते. पण बौद्धांचा, जय भीमवाल्यांचा नवीन वर्ष हा भीमा कोरेगाव इथे मोठ्या शौर्याने, मोठ्या अभिमानाने, मोठ्या थाटा थाटामाटाने साजरा केला जातो. दरवर्षी जवळपास चाळीस लाख लोक या ठिकाणी येऊन अभिवादन करतात, या ठिकाणी येऊन मानवंदना देतात. सुजातदादा आंबेडकर जे बाबासाहेबांचं रक्त, बाबासाहेबांचे विचारधारा, बाबासाहेबांचं वादळ हे सुजातदादाच्या रूपाने भीमा कोरेगावकडे निघालेलं होतं. बाईकची रॅली होती, हजारो तरुण सोबत होते. बाबासाहेबांच्या विजयाचा जयघोष होता, बाबासाहेबांच्या विचाराचा जयघोष होता. ही रॅली ज्यावेळेस पेरणे फाट्याला पोहोचली त्यावेळेस त्या ठिकाणी मुद्दामहून पोलिसांकडून ट्रॅफिकला अडवण्यात आलं होतं. त्या ट्रॅफिकला अडवून पोलिसांनी सर्व बाईकला त्याच ठिकाणी रोखले आणि रोखल्यानंतर ट्रॅफिकची अडचण निर्माण झाली. ट्रॅफिकला रोखल्यामुळे त्या ठिकाणी बाईकला जाण्यासाठी अडचण निर्माण झाली आणि बाईक रॅली त्या ठिकाणी थांबली. ट्रॅफिकचा हवाला दिला गेला आणि या वादळाला रोखलं गेलं, या लाटेला रोखलं गेलं. प्रशासनाला माहिती होतं, जर काही रॅली यशस्वी झाली तर महाराष्ट्राला व वंचिताला, बहुजनांना एक मोठं नेतृत्व भेटणार होतं, परंतु ते नेतृत्व रोखण्याचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून करण्यात आलं. कदाचित या डावाच्या मागं, या रॅलीला रोखण्याच्या मागं गृहमंत्री कार्यालय असावं का, गृहमंत्री असावे का, असा प्रकारचा एक संशय संशय या माध्यमातून निर्माण होतो. आम्ही प्रत्यक्ष या रॅलीला बघत होतो, आम्ही प्रत्यक्ष या रॅलीमध्ये सहभागी होतो, परंतु जे काही घडलं ते अतिशय चुकीचं होतं. जी रॅली रोखली ते अतिशय चुकीचं होतं. या रॅलीला यशस्वी अयशस्वी करण्यामागं जे षडयंत्र केलं गेलं ते षडयंत्र येणाऱ्या काळात कधीही माफी माफ होणार नाही. या प्रशासनाचे जे बहुजनांना, वंचितांना न्याय देण्याचं, वंचितांना नेतृत्व देण्याचं काम, रोखण्याचं काम जे केलं गेलं त्याला कधीही माफी मिळणार नाही. हे नेतृत्व कधीही दाबलं जाणार नाही. हे जे षडयंत्र केलं गेलं तरीही हे वादळ या महाराष्ट्राला नवीन नेतृत्व देणार, नवीन चेतना, नवीन नवी भरारी देणार, याच्यामध्ये काही शंका नाही. या रॅलीच्या माध्यमातून जे मोठं नेतृत्व दाबण्यात आलं, रोखण्यात आलं, ते त्या दिवसापुरतं होतं. दोन हजार चोवीस मध्ये हे वादळ पुन्हा येणार, पुन्हा येणार, पुन्हा येणार आणि वंचिताचं सत्ता, वंचिताचं राज्य नक्की येणार, यामध्ये काही शंका नाही.
कोणी नाहीये.
जय भीम, जय संविधान, जय भारत, जय शिवराय.
इकडे बरेच लोक म्हणतात की आंबेडकरवादी सत्तेत पोहोचत नसतात, तिकडचे वंचित सत्तेत पोहोचत नसतात.
इकडून घुसा ना, इकडून.
पण यावर्षी त्यांना एक सांगतो की कोण थांबवतोय बघू. आपण सत्तेमध्ये गेल्याशिवाय राहत नाही एवढं म्हणून थांबतो.
आणि शेवटच्या आपल्या सर्वांना मानाचा क्रांतिकारी सप्रेम जय भीम.
हो आहे पुढं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
उपस्थित एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. या ठिकाणी तुषार दादा आंबेडकरी साहेब, त्याचप्रमाणे आनंद राजे आंबेडकरी साहेब यांचं आपण या ठिकाणी हार्दिक स्वागत केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो आणि एक विनंती करेल की समय सूचकतेचं भान ठेवून, काळाचा आणि वेळाचं ध्यान ठेवून अत्यंत शांततेने आणि अत्यंत संयमाने आपल्या
थोडं बाजूला सरका, थोडं थोडं मागे सरकून मागे कॅमेरे मागे घ्या, कॅमेरा मागे घ्या, थोडस थोडस.
चला चला पुढे
साकडी साकडी
कर ऑन ऑन कर.
एक मिनिट, साईडला साईडला.
अरे इथं बाईट नाही ना, इथं कुठं बाईट? बाहेर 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 बाहेर. इथं गर्दी खूप.